श्री स्वामी समर्थ. वास्तुदोष घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. जेव्हा आपण आपले घर बनवतो तेव्हा खूप प्रयत्न करूनही काहीतरी त्रुटी राहतेच. या त्रुटी वास्तुदोषामुळे निर्माण होतात. या कमतरतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. आता घर पाडल्यानंतर पुन्हा बांधता येत नसल्याने या दोषांपासून मुक्ती कशी मिळवायची हा प्रश्न नेहमी सतावतो. घराच्या उत्तर पूर्वेला ईशान्य कोपरा म्हणतात, जो जलतत्वाचे प्रतिनिधित्व करतो. उत्तर पश्चिम दिशेला वायव्य कोन म्हणतात, जो हवा तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. दक्षिण पूर्व दिशेला आग्नेय कोन म्हणतात, जो अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो. दक्षिण पश्चिम दिशेला नैऋत्य कोन म्हणतात, जो पृथ्वीचे प्रतिनिधित्व करतो. घराच्या मध्यभागी असलेल्या जागेला ब्रह्मस्थान म्हणतात, जे आकाश तत्वाचे मानले जाते. अशा प्रकारे आपले संपूर्ण घर पाच तत्वांनी बनलेले आहे आणि शरीर देखील या पाच तत्वांनी बनलेले आहे. चांगले आणि आनंदी जीवन जगण्यासाठी या सर्व दिशा निर्दोष असणे सर्वात महत्त्वाचे आहे. आता या दिशांचे दोष दूर करण्यासाठी काही साधे सोपे उपाय आहेत, ते आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. बघा, प्रथम स्वस्तिकशी संबंधित उपाय आहे ग्रहदोषावरती. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर शेंदूर लावून नऊ बोटे लांब आणि नऊ बोटे रुंद स्वस्तिकाचे चिन्ह बनवा. असे केल्याने आजूबाजू आजूबाजूला येणारी नकारात्मक ऊर्जा संपते आणि वास्तुदोषही दूर होतात. प्रत्येक मंगळवारी हा उपाय केल्याने मंगळ ग्रहाशी संबंधित दोषही दूर होतात. त्यानंतर पुढचा उपाय आहे किचनमध्ये बल्ब लावा. वास्तुशास्त्रात घराच्या सुख समृद्धीसाठी स्वयंपाकघर खूप खास मानले जाते. स्वयंपाकघरासाठी वास्तूच्या नियमानुसार आग्नेय कोन म्हणजेच आग्नेय दिशा ही सर्वात योग्य जागा मानली जाते. स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असल्यास अग्निकोनामध्ये बल्ब लावा आणि तो बल्ब दररोज दररोज लावावा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. पुढचा उपाय आहे घोड्याला नाल वास्तूनुसार, म्हणजे घोड्याचा नाल हा वास्तूनुसार असावा. जर घराचा मुख्य दरवाजा उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेकडे असेल तर घोड्याचा नाल बाहेरील बाजूने लावावा. घराच्या मुख्य दारावर काळ्या घोड्याची नाल लावल्याने घरावर कोणाचीही वाईट नजर लागत नाही, पडत नाही आणि बरकत कायम राहते. घोड्याच्या नालेचा आकार इंग्रजी अक्षर यू सारखा असतो. असे म्हटले जाते की एखाद्या एखाद्याला धावणाऱ्या घोड्याच्या पायातून मिळालेली नाल घरात आणून त्यास योग्य ठिकाणी ठेवले तर त्या व्यक्तीचे दुर्दैव दूर होते आणि आयुष्यात आनंद येतो.
पुढचा उपाय आहे कलश स्थापना. वास्तूनुसार घरात वास्तुदोष असेल तर घराच्या उत्तर पूर्व कोनात कलश ठेवणे सर्वात योग्य. कलश कोठूनही तुटलेला असू नये याची काळजी घ्यावी. हिंदू मान्यतेनुसार कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. गणपती हा आनंद देणारा आणि अडथळ्यांचा नाश करणारा मानला जातो. घरामध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते. त्यानंतर पुढचा उपाय आहे कीर्तन आणि जागर. असे म्हणतात की ज्या घरात रोज पूजापाठ आणि कीर्तन भजन होते त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः येऊन वास करते. रोज पूजा केल्याने तुमच्या घरातील वास्तुदोषही दूर होतात. जर तुम्हाला रोज भजन आणि कीर्तन करायला वेळ मिळत नसेल तर किमान रोज गायत्री मंत्र आणि शांतीपाठ तरी करावा. यानंतर बघा, झोपेच्या दिशेचं महत्त्व महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून झोपल्यास तुम्हाला वाईट स्वप्ने आणि पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. झोप न मिळाल्याने व्यक्तीचा स्वभाव चिडखोर राहतो आणि शरीरात आळस राहतो. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळे दक्षिणेकडे तोंड करून झोपावे. यामुळे तुमचा स्वभाव बदलेल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल. त्यानंतर पुढचा वास्तुदोषासाठी उपाय आहे बघा, कचरा ठेवण्याची योग्य ती दिशा. घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात कधीही कचरा गोळा होऊ देऊ नका किंवा येथे कोणतेही जड मशीन ठेवू नका. यामुळे तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच आपल्या वंशाच्या प्रगतीसाठी मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूनी अशोकाचे झाड लावावे. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होईल आणि नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही. त्यानंतरचा वास्तुदोषावर उपाय आहे बघा, शौचालयाची दिशा. तसं बघायला गेलं तर घरामध्ये शौचालय बांधण्यासाठी दक्षिण पश्चिम ही सर्वात योग्य दिशा मानली जाते. परंतु जर तुम्हाला घराच्या पूर्वेला शौचालय बांधायचे असेल तर कोणताही पर्याय उरला नसेल तर तुम्ही टॉयलेट सीट अशा प्रकारे लावा की त्यावर बसताना तुम्ही पश्चिम किंवा दक्षिणेकडे तोंड करून बसू शकता. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेची जागा सकारात्मक ऊर्जेने घेतली जाईल आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतील. अशा पद्धतीने आज आपण घरातील वास्तुदोषावर उपाय पाहिलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर तुम्हाला यानुसार कृती करायची आहे आणि घरातील वास्तुदोष दूर करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहणार आहे, बरकत येणार आहे, भरभराट येणार आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. सर्वांपर्यंत ही माहिती पोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.